Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ओबीसी समाजासाठी पहिला आवाज मंत्री विजय वडेट्टीवारचा असेल तर दुसरा आवाज माझा असेल, माननीय आमदार प्रणितीताई शिंदे.
आजच्या कार्यक्रमाचे आणि ओबीसी भटक्या समाजाचे नायक नाही महानायक असे आदरणीय वडेट्टीवार साहेबजी, सन्मान्य व्यासपीठ, मी एवढंच या ठिकाणी सांगते की पहिला आवाज जर विधानसभेत तुमचा असेल तर दुसरा आवाज तुमच्या या बहिणीचा असेल या समाजासाठी. भटके विमुक्त ओबीसी आमच्या सोलापुरात जर कोणी लोकशाही टिकवली असेल तर ते ह्या समाजाच्या लोकांनी. मग माझ्या याड्या असतील, माझे वासुदेव असतील, माझे कैकारी समाजाचे टकारी असतील, माझ्या वडार समाजाचे माझे बांधव असतील. आज सकाळीच एक वासुदेव योगायोगाने माझ्या घरी आला, बाहेर गात होता आणि मी आत बोलवलं त्याला आणि तो आल्या आल्या माझं भविष्य सांगायला लागला. अक्कलकोटचा होता तो, म्हेत्रे साहेबांच्या इकडचा. वासुदेव आला, वासुदेव. मी त्याला आत ते भविष्य सांगायला लागला. मी म्हणाली, दादा, मी तुम्हाला माझं भविष्य सांगायला बोलवलं नाही आहे, पण तुमच्या घरी किती जण असतात, तुमच्या घरी किती शिकलेली लोक आहेत, तुमच्या काय मागण्या आहेत हे मी विचारायला तुम्हाला ह्या ठिकाणी बोलवलंय. आणि मी तुम्हाला शब्द देते की त्यावेळेस आदरणीय जवाहरलाल नेहरूजींनी आपलं कुंपण तोडलं, आपल्याला वाचवलं, पण आज पण आपण न दिसणाऱ्या कुंपणात आहोत. या हुकुमशाही सरकाराच्या विरोधात जर आपल्याला लढायचं असेल, हे कुंपण तोडायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना एक व्हायची गरज आहे. सुशीलाताई, तुमचं आणि माझं दुखणं एकच. आणि जसं मी म्हणाली, पहिला आवाज जर वडेट्टीवार साहेबांचा असेल तर दुसरा आवाज त्या ठिकाणी माझा असेल. मी आजपर्यंत जेव्हा जेव्हा विधानसभेत उभी राहिली आहे तेव्हा माझे ओबीसी एसबीसी समाज बांधवांसाठी बोलायला उभी राहिली आहे. या ठिकाणी आमच्या सोलापुरात कामगार यंत्रमाग असतील, बिडी कामगार असतील, ते देखील या समाजाच्या. आमच्या याड्या आदरणीय सोनियाजी गांधी जेव्हा जेव्हा इथे येतात तेव्हा आवर्जून महाराष्ट्रात आमच्या याड्यांबरोबर ठेका धरतात. हा आदर आहे आमच्या मनात तुमच्याबद्दल. आणि मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही कधीही स्वतःला एकटे समजू नका. आदरणीय शिंदे साहेब जेव्हा या राज्याचे अर्थमंत्री होते तेव्हा पहिल्या पानावर नेहमी भटक्या विमुक्त पांगलूर, मदारी, टकारी, कैकारी ह्या समाजांचा उल्लेख करूनच खास बजेटमध्ये त्यांच्यासाठी त्या ठिकाणी वेगळी व्यवस्था करूनच नेहमी सादर केलं आहे. आज आपला आवाज दाबल्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून आम्ही ठामपणे या दबावाखाली येणार नाही. रान पेटवायची जरी वेळ आली तरी आपण सगळे एक होऊन ओबीसी आणि भटक्यांना न्याय मिळवून देणारच. मग ती आपली जनगणना असेल, ते आपल्या आरक्षणाचा विषय असेल, ते आपल्या मुलाबाळांचा स्कॉलरशिपचा विषय असेल, आपला हक्काचा आहे आणि आपण ते मागणारच. एवढाच हा शब्द मी तुम्हाला इथे देते आणि पुन्हा एकदा तुम्हाला मुक्ती दिनानिमित्त शुभेच्छा देऊन मी इथेच रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.